प्रतिपश्चन्द्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववन्दिता शाहस्नोह शिवसैषा मुद्रा भद्राय राजते.
हृदयात जागू दे पुन्हा आता रांगडा जोश, दाही दिशी घुमू दे शिव छत्रपतींचा घोष. हो, हृदयात जागू दे पुन्हा आता रांगडा जोश, दाही दिशी घुमू दे शिव छत्रपतींचा घोष. लढण्या संग्राम आज हा, बळदे या मनगटी आम्हा, करण्या संहारी शत्रूचा जन्म घे पुन्हा आता. हे राजे जी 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 राजे हे जी जी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला तो raigad किल्ला. अखंड हिंदुस्थानावर भगवा फडकावून मुघलांना सळो की पळो करणाऱ्या छत्रपती शिवरायांनी अनेक मोहिमा या raigad किल्ल्यावरून आखल्या. तरुण पिढीला इतिहासाशी एकरूप होता यावं आणि शिवछत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या raigad किल्ल्याला अनुभवता यावं यासाठी sudhakar ghare यांनी शिवप्रेरणा अभियान राबवलं. raigad दर्शन मोहीम हा त्यातलाच एक भाग. याआधीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास गावागावात पोहोचवत शिवसंकल्प यात्रेच्या माध्यमातून sudhakar ghare यांनी अनेक ऐतिहासिक उपक्रम राबवले. karjat खालापूरमधल्या तरुणांना स्फूर्ती मिळावी आणि महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या raigad किल्ल्याचं दर्शन व्हावं यासाठी sudhakar ghare यांनी raigad दर्शन मोहीम आखली. sudhakar ghare आयोजित या raigad दर्शन मोहिमेत 7000 पेक्षा जास्त तरुणांनी raigadचा इतिहास अनुभवला. 150 पेक्षा जास्त बसमधून तरुणांनी स्फूर्तिगीतं गात प्रवास केला. छत्रपती शिवरायांच्या घोषणांनी संपूर्ण raigad दुमदुमत होता. शिवशाहीर raigad भूषण वैभव घरत यांनी पोवाड्यामधून महाराजांचा इतिहास प्रत्येकाच्या नजरेसमोर उभा केला. राजे, ज्याप्रमाणे तुम्ही स्वराज्य घडवून प्रत्येकाला सुखी ठेवलं, त्याप्रमाणे मतदारसंघातील प्रत्येकाचं दुःख दूर करण्याची आणि मतदारसंघ समृद्ध करण्याची शक्ती द्या, असा संकल्प sudhakar ghare यांनी केला. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.